Bhadgaon शहरात आज दिनांक आठ ऑगस्ट शुक्रवार रोजी संध्याकाळी पाच वाजेपासून ते आठ वाजेदरम्यान जळगाव पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने पारोळा चौफुली येथे वाहनांची तपासणी करण्यात आली. या कारवाईत मोटार वाहन ॲक्ट नियमानुसार एकवीस वाहनांवर कारवाई करत चौदा हजार दोनशे रुपये दंड वसूल करण्यात येऊन ड्रंक अँड ड्राईव्ह कायद्याअंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. सदर नाकाबंदी ही Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांच्यासह श्रेणी पी एस आय आबा पाटील, सहाय्यक फौजदार संजय पाटील, पोलीस हवालदार Nilesh Brahmankar, police head constable Pandurang Patil, police Naik Manoj Mali, police Naik Gaikwad, police Naik Bhushan Patil, police head constable Dnyaneshwar Patil, police constable Pravin Pardeshi, police constable Khairnar, police constable Borse, police constable Deepak Patil आदी या मोहिमेवेळी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.